कोयता घेऊन दहशत माजवत फिरणारा आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोन कडून जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीनुसार विहितगाव व नाशिक रोड येथील श्री अण्णा गणपती मंदिराजवळ असलेल्या वालदेवी नदी पुलावर सौरभ उर्फ बाबू रवींद्र बहोत हा हातात कोयतं घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना धाक दाखवून दहशत माजवत असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून त्यास ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यातून दोन कोयते जप्त करण्यात आले आणि याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.